तरंगातून विचारा.
काय विचारा बाबा, विचारा म्हणतात.
कोणता विचार?
ते विचारतायत की जीवाच्या ठिकाणी जे पाच भेद आहेत, जीव जीवेश्वराचा भेद, जीव जडाचा भेद, जीव जीवाचा भेद, ईश्वर जडाचा भेद आणि जड जडाचा भेद, हे दुःखाला कारण कसे ठरतात भेद, असं ते विचार.
बरोबर, दुःख मुळामध्ये भेदच दुःखाला कारणीभूत आहे. काय तुमच्या पाचव्या तरंगामध्ये आहे ना,
भेद दुःखाला हो
वेद वेद वेदसुद्धा काय वाटतं द्वैतवर्णी वेदाला सुद्धा काय
दुःख
जीवाजीवाचा भेद दुःखाला कारणीभूत नाही तर काय?
आहे
भेद हा मुळामध्ये दुःखाला कारणीभूत आहे. जीव जीवाचा, जड जडाचा, काय काय त्याच्यामध्ये. आपण जड जडाचा भेद घेतला आपण, हिरा म्हणा ढेकूळ म्हणा सारखंच आहे की काय त्याच्यात? तर गोष्ट सांगायची म्हणजे वेळ जातो आता. जड जडाचा सुद्धा सोने आणि माती आम्हा समान आहे चित्ती.
किती
हे बघ, परिस्तरी दगडच आहे, दगड तरी काय काय भेद आहे का त्याच्यामध्ये?
दगडच आहे नाही,
पण त्याच्यामध्ये भेद आला की दुःख आला. काय आलं?
दुःख भेद आला की दुःख,
हे बघ, दोन भाऊ असले एका ठिकाणी राहतात आणि पार्टिशन झालं म्हणजे काय आलं?
दुःख भेद कारण
भेद दुःखाला काय कारणीभूत आहे. पुष्कळ जड जडाचा, जड जीवाचा, जड ईश्वराचा, हे सगळे भेद दुःखाला कारणीभूत आहेत. म्हणून त्याचा श्री गुरुने काय केलं पाहिजे?
निवारण
ते गोष्ट बिष्ट सांगायची म्हणजे ते राका बांका वांका होत्या ना त्याच्यामध्ये, त्याची ती पोरगी रडायला लागली. तुम्हाला म्हणलं अजूनही माती आणि सोनं याच्यात काय दिसतो?
भेद भेद
आहे का? तुकोबाराय म्हणतात सोने आणि माती आम्हा समान आहे.
चित
म्हणून भेद भांडणं कशामुळे होतात? स्वतः स्वतःचं भांडण असतो का? हे बघा, कल्पना करा, आपण थुंकायला गेलो, आपल्याच अंगावर थुंकलं तर आपण रागवतो का?
नाही,
आणि दुसऱ्याच्या अंगावर थुंकलं तर, तर दुसरा आपल्या अंगावर थुंकला तर
आपण रागवत भांडणं होते,
दुसरा तुंकर आता आपण
भांडणं होते.
भांडणाची पडते. तात्पर्यात द्वैत हा दुःखाला कारणीभूत आहे.
कारण
कोणता वाद?
द्वैत भेदवाद.
भेदवाद. हेच उत्तर आहे त्याचं. पुढे त्याच्यामध्ये अनुबंध चतुष्टयावरती शंका आहे. अधिकारी पुढे
हो. विषय हो,
प्रयोजन नाही, अधिकारी विषय आणि लिंगावर काय आहे?
विषय आणि प्रयोजन, प्रयोजनावर शंका
शंका आहे. अधिकाऱ्यावर कोणती शंका आहे? ग्रंथाचा अंत अधिकारी संभवू शकत, अधिकाऱ्याची सिद्धी करून दाखवाय.
नाही.
जीव ब्रह्माचं ऐक्य काय होत नाही.
अत्यंत भेद सिद्ध पूर्व पक्षाच्या मताने भेद.
जीवाच्या ठिकाणी पाच प्रकारचे काय आहे?
क्लेश आहे
कोणते पाच प्रकार?
अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश.
अविद्या म्हणजे
सांग. नाही नाही, अविद्या म्हणजे
अविद्या म्हणजे अज्ञान.
अनित्य म्हणजे व्याख्या सांगा.
अनित्य मलिन काय वाटते किती सांग.
नाही सांगतात. अविद्या,
अनित्य, मलिन आणि दुःखरूप अनात्म पदार्थांच्या ठिकाणी नित्य, शुद्ध, सुखरूप.
अभिनिवेश. अरे अभिनिवेश म्हणजे काय?
मरणाच्या भयाने अभिनिवेश म्हणतात.
बरं, माहिती आहे की तुम्हाला. म्हणून जीवाचं आणि ब्रह्माचं काय होत नाही. मग कसं सिद्ध करून दाखवा?
सिद्ध कसं दाखवलं?
जीव ब्रह्माचं ऐक्य कसं सिद्ध केलं? अरे सांगा, जीव स्वरूप सांगायचं. काय सांगायचं? जीव स्वरूप सांगायचं.
जीवाचं स्वरूप
जीवाचं स्वरूप काय आहे?
अंतकरण, अंतकरण अधिष्ठान कुटस्थ चैतन्य आणि अंतकरणात प्रतिबिंबित झालेला चैतन्याचा आभास यास जीव म्हणतात. आणि
बरोबर, ऐक्य कसं केलं मग?
जे पंचक्लेश आदी जे धर्म आहेत ते या जीवाचे जे स्वरूप आहे त्या असणाऱ्या अंतकरण हे जड आहे त्याचे धर्म आहेत. आणि जो नित्यमुक्त ब्रह्मस्वरूपासारखं ज्याचं स्वरूप आहे असं त्या जीव स्वरूपातील जे अधिष्ठान कुटस्थ चैतन्य हे नित्य आहे, मुक्त आहे, व्यापक आहे, आनंदरूप आहे. त्याच्या ठिकाणी मात्र हे अंतकरणावर जड अंतकरणाचे जे धर्म आहेत सुख दुःख हे पंचक्लेश हे त्या कुटस्थ चैतन्याच्या ठिकाणी नाहीत. तो पूर्वपक्षी म्हटला होता की हे साक्षीच आम्ही मान्य नाहीत.
फरक जीव स्वरूपामध्ये जो साक्षी आहे आहे का नाही, आत्मा पुढे विशेषण अंतःकरण, आणि त्या अंतःकरणात चैतन्याचं पडलं,
प्रतिबिंब
तीन मिळून काय होतं म्हणजे प्रतिबिंब आहे ना.
जीव
कोण आहे तो?
प्रतिबिंब
प्रतिबिंब आहे, तो किम स्वरूप आहे, तोच आत्मरूप आहे. कोण?
कूटस्थ
त्याला साक्षी कुठंच म्हणणार. संपलं. पुढे
प्रयोजन.
प्रयोजनावरती कशा शंका केल्या?
प्रयोजनावरती पूर्वपक्षी म्हणतो तुमचं प्रयोजन जे आहे कारण सहजगण निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, हे अशा स्वरूपाचं जे प्रयोजन, अशा स्वरूपाचा जो मोक्ष ते सिद्ध होत नाही. कारण प्रयोजन जर सिद्ध व्हायचं असेल तर हे दोन अंश सिद्ध व्हायला हवे, परंतु कारण सहजगाची निवृत्ती जे तुम्ही म्हणता, जर ते जगत मिथ्या असेल तर त्याची निवृत्ती होईल आणि जर ते मिथ्या नसेल तर निवृत्ती होणार नाही. म्हणून अध्यास होण्याकरिता म्हणजे अधिष्ठानाच्या ठिकाणी जर जग हे अध्यस्थ असेल, अहंकारादी बंध अध्यस्थ असेल तर त्याची निवृत्ती होईल, परमानंदाची प्राप्ती होऊन मोक्ष मिळेल. परंतु वादामध्ये हे जग आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्थ ठरलं पाहिजे. मग तो अध्यासाची कारण सामुग्री सांगतो, त्यामध्ये सत्यवस्तू ज्ञानजन्य अध्यासाचे दोन प्रकार सांगतो. एक या संपूर्ण दुःखाला जे जगताला कारण असणारे अविद्या अज्ञान हे सुद्धा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्थ आहे, त्याला कारण अध्यास म्हणायचं. आणि या अज्ञानाचं कार्य जे जगत हा अहंकारादी बंध तोही अधिष्ठान आत्म्याच्या ठिकाणी अध्यस्थ आहे, तो आहे कार्याध्यास. असे दोन अध्यासाचे प्रकार. कार्याध्यासाची जी सामुग्री आहे ती सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार आणि प्रमाता आदी दोषत्रय म्हणजे प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय या यांच्या ठिकाणी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी हे सिद्ध होत नाहीत. म्हणून तुमचं जे प्रयोजन आहे तेही कार्याध्यास सिद्ध होऊ शकत नाही आणि कारणाध्यासही सिद्ध होत नाही. कारण कारणाध्यासाची सामुग्री काय आहे? सामान्य रूपाने ज्ञान आणि विशेष रूपाचं अज्ञान, परंतु आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सामान्य आणि विश विशेष असा भावही नाही. आणि नित्यप्रकाश रूप असणाऱ्या ज्ञानरूप असणाऱ्या आत्म्याच्या ठिकाणी अज्ञान संभवू शकत नाही, जसं की सूर्याच्या ठिकाणी अंधकार संभवू शकत नाही, म्हणून कारण अध्यासही संभवत नाही. मग जगत जर अशा प्रकारे अध्यस्थ ठरत नसेल तर ते सत्य मानावं लागेल आणि सत्य सत्य पदार्थाची निवृत्ती ही ज्ञानाने नसून क्रियेने अर्थात कर्माने आहे, म्हणून तुमचं प्रयोजन सिद्ध नाही.
मग कार्य अभ्यास वगैरे ते सामुग्री काय होत नाही,
आत्मस्वभाव
सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार. आणि तीन प्रकारचे तीन प्रकारचे दोष कोणते?
दोष
प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय.
हो, प्रमेय दोष कसा नाही?
प्रमेय दोष कसा नाही? अरे प्रमेय दोष नाही. प्रमाता प्रमाणे प्रमेय कोणता आहे? दोरी. सर्पाचा अध्यास का होतो? सादृश्य दोषामुळे. कशामुळे?
सादृश्य दोष लांबट.
तसा ब्रह्म आत्मा आणि कोण बंध याच्यामध्ये काय नाही.
हो, सादृश्यच नाही.
आत्मा कसा आहे
प्रत्येक आहे, नित्य आहे,
आणि बंध कसा आहे?
परक आहे, दुःखमय आहे, अनित्य आहे, जड स्वरूपाचा,
हा जड स्वरूपाचा आहे. मग आता सादृश्य आहे का? विषमता आहे काय?
विषमता
म्हणून काय होत नाही, प्रमेय दोष सिद्ध होत.
नाही.
बरे प्रमाण दोष.
प्रमाण म्हणजे ज्या इंद्रियाने पदार्थाचं ज्ञान होतं आणि प्रमाता अंतकरण विशिष्ट चैतन्य म्हणजे जीव, या प्रमात्याच्या ठिकाणी भय लोभादी हे दोष असावे लागतात आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी दोष असावे लागतात. परंतु प्रमाता आणि प्रमेय याचं जे स्वरूप आहे अहंकारादी बंधातच येतात. अर्थात अध्यास होण्याच्या ज्याप्रमाणे सर्प अध्यास होण्याच्या अगोदर प्रमाता आणि प्रमाण असावं लागतं, परंतु प्रमाता आणि प्रमेय हे अहंकार बंधातच येतात, अर्थात तेच अध्यासरूप आहेत. मग त्या ठिकाणी प्रमाता आणि प्रमाणाचीच अध्यासाकरिता सम, सम उत्पत्ती नाही किंवा त्यांचा संभव नाही, तर हे दोषही त्यांच्या ठिकाणी येऊ शकतात.
बरं, अध्यास आहे ना. बरं, त्याच्या ठिकाणी तीन प्रकारचे दोष कसे संभवत नाही सांगा, कोणीतरी सांगा. अरे तीन प्रकारचे दोष आहे. सादृश्य, पुढे प्रमाण दोष, पित्त मलादी, पुढे
लोभ प्रमात्याचे
नाही प्रमेयाच्या ठिकाणी सादृश्य, प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी आणि प्रमादाच्या ठिकाणी बाहेर बाहेर कसे संभवत नाही?
लोभ भय सांगितलं आता बाबा.
एक सांगितलं की आपण प्रमेय दोष, दुसरा कोणता? प्रमाणाचा, तो कसा संभवत नाही?
प्रमाणाच्या ठिकाणी जे काय पित्तमलादी दोष असतात ते वाचूनही अध्यास संभवू शकतो, कारण की आपल्याला प्रत्येकालाच आकाश हे निळं दिसतंय, म्हणजे प्रत्येकाच्याच डोळ्यामध्ये दोष आहे हे सिद्ध होत नाही. त्यावरून प्रमा प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी दोष असला तरच आपल्याला अध्यास होतो असं होत नाही. दोष नसला तरी अध्यास होऊ शकतो. आणि प्रमा प्रमात्याच्या ठिकाणी भय कंपादी दोष असतो. जसं गारुड्याला सर्पाचं भय नसतं, परंतु मंद अंधकारात त्याला देखील रज्जूवरती सर्पाचा अध्यास होतो, किंवा जो वैरागी पुरुष असतो त्यालाही
शुक्तीच्या
शुक्तीच्या ठिकाणी रजताचा आभास होतो,
त्यांनाही सुद्धा
सिद्धांत
यावरून काय सिद्ध झालं? दोषत्रय दुःखाला काय
काय कारण
कारण होत नाही.
प्रमाण दोष दुःखाला का कारणी होत नाही. हे पहा, आकाश प्रकाशात दिसते,
निळ
मग सर्वांच्या डोळ्यात आहे का दोष?
नाही.
मी यावरून काय सिद्ध झालं?
दोषत्रय कार्याध्यासाची सामग्री
मग तिन्ही प्रकारचे दोष काय होत नाही, सिद्ध होत नाही.
सिद्धांत मत
बरं का? पुढे तुमचं कोणतं हे आहे? कार्याध्यासामधलं आहे, कुठल्या कार्याध्यासाची सामग्री काय आहे?
हे कार्याध्यासाचं
सत्य
सिद्धांत मताने काय
सिद्धांत मताने सजातीय वस्तू ज्ञानजन्य संस्कार ही कार्य अध्यासाची
नाही, सिद्धांत मताने काय आहे?
सजातीय
सजातीय वस्तू ज्ञानजन्य संस्कार.
सजातीय वस्तू ज्ञानजन्य संस्कार.
बरं, पहिला संस्कार कुठून आणला? अनादि का म्हणायचं? नाही सांगता येत. पहिला संस्कार लागला की नाही?
हम्म
पहिला म्हणजे पहिला संस्कार तर म्हटलं पहिल्या जग जगापासून पहिलाच विचारतो आम्ही, कोणता?
पहिला
त्याला बीज वृक्ष न्याय सांगितला आहे. कोणता?
बीज वृक्ष ज्ञान
हे बघा, बीज असल्याशिवाय वृक्ष आहे का?
नाही.
वृक्ष असल्याशिवाय बीज आहे का?
नाही.
मग बीज अगोदर का?
वृक्ष अगोदर.
कोण अगोदर?
अनादी.
हा, याला तर नाही, त्याला बीज वृक्ष न्याय म्हणतात.
अनादी.
काय म्हणायचं?
बीज वृक्ष न्याय.
बीज वृक्ष न्यायाने जगात हे कसं आहे? अनादी आहे. पुढे
कर्माने मोक्ष. कर्माने मोक्ष याच्यातच पूर्व पक्षी म्हणतो.
कर्माने मोक्ष पूर्वपक्ष, कर्माने मोक्ष का होत नाही? त्याचं हे आहे ना कारण आहे पहा, त्याच्यामध्ये प्रायश्चित्त सांगितलेलं आहे. साधारण प्रायश्चित्त आहे एक.
असाधारण.
साधारण प्रायश्चित्त कोणतं आणि असाधारण कोणतं?
सांगा ना, सांगा, लाजू नका.
सांगा की काय करायचं. प्रत्येकाला शंका आली तर विचारायचं, त्याला काय घ घाबरायचं काय नाही,
साधारण प्रायश्चित्त म्हणजे गंगा स्नान किंवा नामास नामासुच्चारण
बरोबर आहे की?
नामस्मरण.
बरं, पुढे असाधारण. असाधारण
असाधारण सांग.
हे पहा, ज्याच्याकरता विधान केलेलं असते शास्त्रात, त्याला कोणतं प्रायश्चित्त म्हणायचं?
शास्त्राने. असाधारण.
असाधारण प्रायश्चित्त.
गंगा स्नान आणि एखाद्या गृहस्थाने बरं का भांड्याची चोरी केली, त्याच्या निवृत्तीकरता कोणतं प्रायश्चित्त? असाधारण पाहिजे. संन्यासाचं नाव नाही घ्यायचं. साधारण प्रायश्चित्त आलं लक्षात आहे. म्हणजे जरी प्रायश्चित्त केलं तरी अनेक जन्माचं काय असते, पाप असते, ते पाप निवृत्त होऊ शकत नाही.
नाही.
आलं का? तुमच्या एका जन्माचं पाप आहे की अनेक जन्माचं पाप आहे, केवळ एवढ्या कारणाने ते पाप काय होत नाही.
निवृत्त
पुन्हा पाप कर्म काय, कर्माकरता जन्म जन्माकरता ही धारा कशी राहते. म्हणून पूर्वपक्ष कर्माने मोक्ष सिद्ध होऊ शकत.
नाही.
उत्तर पक्षामध्ये कर्माने काय होतं,
पूर्व पक्षात
पूर्व पूर्वपक्षाच्यामध्ये पूर्वपक्ष म्हणजे वेदांताचा.
नाही.
अरे पूर्वपक्ष कोणाचा?
पूर्वपक्षी पूर्वमीमांसक बोललेला मध्ये कर्म आणि मोक्ष आपला सिद्धांत.
हो बघा आहे का नाही? हा पण वेदांताचंच मत आहे ना.
हो,
पूर्वमीमांसक तरी कोण आहे? वेदांती आहे ना. अरे पूर्वमीमांसक कोण आहे तो?
वेदांत
वेदांतीच आहे काय? मग पूर्वमीमांसक म्हणत असतो कर्माने मोक्ष होतो.
कर्म आणि मोक्ष
आणि हा काय म्हणतो, कर्माने मोक्ष होत नाही. का होत नाही? केवळ स साधारण प्र साधारण साधारण प्रयत्नाने पापाची निवृत्ती होऊ शकत नाही.
नाही.
कारण एका जन्माचं पाप आहे की अनंत जन्माचं?
अनंत
केवळ गंगा स्नान वगैरे याच्या योगाने पूर्ण पापाची निवृत्ती होऊ शकत.
एखाद्या नाही.
मग पुन्हा जन्म, पुन्हा कर्म, पुन्हा जन्म, पुन्हा कर्म. सिद्धांत काय निघाला? कर्म हे निव मोक्षाचं साधन ठरू शकत नाही.
नाही.
पुढे विचारा.
गुरूंचे लक्षण श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपा.
श्रोत्र आणि ब्रह्मनिष्ठ. श्रोत्रिय म्हणजे वेदाध्ययन केलेला. कोण केलेला?
वेदाध्ययन केलेला.
त्याला काय म्हणायचं? श्रोत्रिय म्हणजे. आणि ब्रह्मनिष्ठ पाहिजे. तुम्हाला मुक्ताची व्याख्या करेन तुम्हाला. या गीतेमधली जीवनमुक्ताची व्याख्या आहे. ऐशा ब्राह्मी स्थिती हे कोणाची व्याख्या आहे? मुक्ताचं लक्षण सांगितलेलं आहे. काय आहे मुक्ताचं लक्षण?
प्रजाहाती यदा कामा.
मुक्ताचं लक्षण काय सांगितलं?
विचार सांगितले का? स्थूल सूक्ष्म आणि कारण देह याच्यावरून भिन्न जे आत्मस्वरूप त्याचं ब्रह्मरूपाने अपरोक्ष दृढ अपरोक्ष ज्ञान अर्थात प्रत्यक्ष ज्ञान ज्याला असतं तो मुक्त असतो.
त्याला काय म्हणायचं? तुम्ही कोणता प्रश्न केला होता म्हटलं? ब्रह्मनिष्ठ मुक्त पुरुष किम स्वरूप आहे?
ब्रह्मस्वरूप.
ब्रह्मनिष्ठ आणखी श्रोत्रिय हा गुरु कृपाळ सामान्य लक्षण आहे. कदाचित करील अथवा करणार, केवळ कृपाळ एवढ्या पदाने तो ब्रह्मनिष्ठ होऊ शकत <clears throat> नाही.
नाही,
मुख्य पद आहे त्याच्यातलं ब्रह्मनिष्ठ. केवळ जर श्रोत्रिय असेल तरी तो काय होत नाही, गुरुपदाला काय नाही.
गुरु योग्य होत नाही.
दोन्ही पाहिजे, कोणते? श्रोत्रिय आणि
ब्रह्मनिष्ठ मुख्य लक्षण.
तो कदाचित कृपा करील अथवा <clears throat> कृपा करणार नाही. आणि गुरुचं काय आहे? तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासुश्रयमत्तमं शाब्दै परेच नाही का? सकळ जीवाचा कृपाळ ज्ञानाचा उद्बोध.
भक्ती प्रेमाचा कल्लोळ
हे तिथलं गुरुचं काय?
हरिरंगी नाही
हरिरंगीनाचे
वासुदेव समान जीवाचा कृपाळ ज्ञानाचा विषय
विषय विरक्त.
नाही व्यापक संतुष्ट सदा सोय व्यापक निर्धार
तरी पाच प्रकारचे भेद काय केले पाहिजे?
दूर केले
आणखी
आणि संसाराचं मिथ्यात्व करून आत्माचं अपरोक्ष ज्ञान करून
संसाराचं मिथ्यात्व, आणखी भेदनिवृत्ती संसाराचा, आणि पुढे
दृढ मिथ्यात्व निश्चय.
त्या आत्मस्वरूप आत्म्याचे ब्रह्मरूपाने प्रत्यक्ष ज्ञान.
असं ज्ञान हे राहिलं जरा पुढे विचारा.
स्वगत सजाते विजाते भेद.
हजार वेळा झालं केलं.
ते सांगायसाठी पोरांना रिव्हिजन व्हायला पुन्हा एकदा मी सांगितलं पोरांना.
हा अरे स्वगत भेद म्हणजे सावयव पदार्थात कोणता भेद असतो?
स्वगत भेद
स्वगत भेद म्हणजे अरे झाड आहे, त्या झाडामध्ये स्वगत भेद आहे का नाही?
हो
झाड म्हटलं त्याच्यात पानं आहे, पुढे फुलं आहे, पुढे फळ आहे, फांद्या आहे, कोणता भेद आहे?
फांदी स्वगत
अवयवामध्ये भेद त्याला कोणता म्हणायचं?
स्वगत भेद
स्वगत भेद म्हणायचं. पुढे कोणता?
एकदम नाही, एकदम सजातीय घ्यायचं. एका झाडाचा आणि दुसऱ्या झाडाचा कोणता भेद आहे? बरं. आणि झा झाडाचा आणि पशुचा कोणता भेद आहे? आता ब्रह्माच्या ठिकाणी भेद का नाही? ब्रह्म सावयव नाही म्हणून कोणता भेद नाही. ब्रह्मासारखं दुसरं काय नाही, कोणता भेद नाही. आणि ब्रह्मावर काहीच नाही, कोणता भेद? अशा प्रकारचं ब्रह्म आहे. पुढे
ईश ईश्वर सेवा आणि श्री गुरु सेवा यांच्यातील म्हणजे फरक काय?
सांगा की कोणते हजार वेळा झालं की काय तुम्ही शंका जोडली तर काय बिघडलं? तुम्हीच सांगा की काय भेद आहे.
ईश्वर सेवेने या जन्मामध्ये केवळ अदृष्ट हेच फळ मिळू शकतं, कारण याच जन्मात ईश्वर सेवेने मोक्ष मिळेल असं नाही, परंतु श्री गुरूंच्या सेवेत दृष्टफल हा मोक्षही मिळतो आणि अदृष्ट जे पुण्य आहे तेही मिळतं.
म्हणून कोणची सेवा श्रेष्ठ आहे? हेच त्याचं उत्तर. पुढे
झालं म्हणजे
नाही रे, पुन्हा शंका नको. किती वाजता आहे परीक्षा तुझी?
आठ ते दहा.
बरं बरं की संशयाचे तीन प्रकार.
सकाळी आठ ते दहा.
संशयाचे किती प्रकार?
दोन.
दोन नाही, तीन आहे. प्रमेय संभावना, प्रमाण संभावना आणि विपरीत भावना, तीन आहे.
प्रमेय विपरीत
ऐकून घ्या. असं सांगा की प्र प्रम प्रमेय संभावना म्हणजे सांगा की.
जीव ब्रह्मा जीव आणि ब्रह्माचा हा भेद हे वेदांत शास्त्राचे मुख्य प्रमेय म्हणजे सिद्धांत आहे. तर जीव ब्रह्माचा भेद सत्य की अभेद सत्य असा जो संशय त्यास प्रमेय संभावना म्हणतात.
बरोबर आहे की प्रमाण संभावना.
एक भविवाद म्हणजे
एक भविवाद म्हणजे हे पहा, त्याने एक जन्म पुन्हा घ्यायचा नि प्रायश्चित्त कर्म न करताना कोणता
प्रायश्चित्त कर्म न करता
केवळ एक जन्म घ्यायचा आणि एक जन्म घेऊन सर्व कर्माचे काय होते त्यानंतर एक भवी.
भोग घ्यायचा. बर.
एक भविवाद म्हणजे एक जन्म फक्त. प्रायश्चित्त कर्म करण्याचं काही नाही, प्रायश्चित्त कर्म न करताना एक जन्म घेऊन कर्म सारायचा, त्याला कोणता वाद म्हणायचा?
एक भविवाद.
आणि दृष्टीसृष्टीवाद
पदार्थ जेव्हा दिसतो तेव्हाच उत्पन्न.
सांग की, बरोबर आहे ना, सांग की.
पदार्थ ज्या काली प्रतीला येतो त्याच काळी तो प्रतीला येतो.
पदार्थ ज्या काली असतो तो त्याच काली मानणे त्यास दृष्टी सृष्टीवाद असे म्हणतात.
दृष्टीसृष्टीवाद
ज्यावेळेस अनात्म प्र वस्तूची किंवा पदार्थाची प्रतीती येते त्याच वेळेस तो असतो, परंतु ज्यावेळेस त्याची प्रतीती येत नाही तो स्व तो स्वभावे करून नसतो. जसं की रज्जूच्या ठिकाणी मंद अंधकारादी दोषामुळे प्रतीतीला येणारा जो अध्यस्थ सर्प आहे तो फक्त प्रतितीकालीच आहे, परंतु त्या रज्जूच्या ठिकाणी तो प्रतीतीच्या अगोदरही नव्हता आणि रज्जू ज्ञान झाल्यानंतरही नाही, आणि ज्यावेळेस प्रतीती असते त्यावेळेसही नसतो, पण भासतो त्या काळीच प्रातिभाषिक सत्तेने जो स्वीकारला जातो त्याला दृष्टीसृष्टी
अज्ञात कालामध्ये बरं का तो पदार्थ नसतोच, ज्ञात कालामध्ये तो पदार्थ असतो.
असतो.
दृष्टीसृष्टी थोडक्यात आहे. पुढे विचारा आणखी.
संसार दुःख परंपरा.
जायचं कर क्रमाक्रमाने अज्ञानापर्यंत जायचं. कोणापर्यंत?
अज्ञान,
होय का? पहिला कोण? देह. देह कशाने मिळाला?
पापुण्य,
पाप पुण्य कशाने झालं?
राग,
राग लोभ कशाने आला?
अनुकूल प्रतिकूल ज्ञान,
अनुकूल प्रतिकूल, अनुकूल प्रतिकूल.
ज्ञान
शेवटी
अज्ञान आत्मस्वरूपाचा
अज्ञान हाच काय संसार. त्या अज्ञानामुळे आपल्याला जन्म प्राप्त होता. दुःख परंपरा म्हणतात त्याला. पुढे विचारा ना, कोणी विचारायचं, घाबरायचं कशाला? चुकलं तर चुकलं, अजून परीक्षेला वेळ आहे ना, उद्या आहे ना.
सामान्य चैतन्य आणि विशेष चैतन्य. सामान्य चैतन्य, विशेष चैतन्य.
सर्वव्यापक चैतन्य
सामान्य चैतन्य
सामान्य चैतन्य,
वृत्तीत असलेलं आहे.
विशेष चैतन्य.
पुढे विचारा घ्या,
रिव्हिजन होईल. लयरूप निवृत्ती आणि आत्यंतिक निवृत्ती.
हे काय इतकं सोपं?
ते आवृत्ती होईल म्हणतात सगळ्यांची, अभ्यास करत नाही.
तुम्हीच सांगितलं पाहिजे. अरे तुम्ही सांगा की
तुम्ही सांगा जरा.
प्रश्नाचं उत्तर सांगा ना तुम्ही.
कारणासह जे कार्याची निवृत्ती ती आत्यंतिक निवृत्ती आणि कार्य का कार्याच्या ठिकाणची का ता तात्पुरती निवृत्ती ती लयरूप निवृत्ती.
कार्य कारणाच्या ठिकाणी तात्कालिक
बरं, उदाहरण.
उदाहरण,
दाढी केली
अरे तो
लयरूप निवृत्तीचं उदाहरण. एकदा आठवड्यात विद्यार्थ्याने चप्पी केली तरी वस्ताराखाली गेला की वरचे केस डोकून पाहतात, म्हणजे न्हावी उठला आणि खुंट फुटला, ही लयरूप निवृत्ती. आणि टक्कलच पडणं हे आत्यंतिक निवृत्ती.
पुढे विचारा. नाही आले ते शंका विचारायचं ना. नाही आला
आत्मज्ञान प्राप्त कधी होईल म्हणतोय.
आत्मज्ञान तुम्हाला तळमळ निर्माण होईल तेव्हा. कोणाला काय नाही उद्धार
भावे
असं मग मात्र मग तळमळ असावी लागते. काय असावी लागते?
तळमळ
जसं अभंग लावायचा, काय नाही उद्धार.
पावेल काय कृपा करेल
हा,
ऐसे तुम्ही सांगता
तुकाराम महाराजांच्या याच्यामध्ये पुसावे ते वाटे
ते जे जे भेटीत आहे
जे जे भेटीत असे
देव हे लक्ष.
देव कृपा पाहिला.
पुढे संपलं का?
जी बाबा.
मला हनुमान चालीसा काही विचारायचं का?